तर मी आज तुम्हाला मस्त आगळा वेगळा नाश्ता दाखवणार आहे. अगदी दोन बटाट्यापासून असा एकदम खुसखुशीत नाश्ता दाखवणार आहे आणि एकदम क्रिस्पी, सर्वांना घरामध्ये आवडेल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी माझे सर्व व्हिडिओ भेटून जातील. अगदी दोन बटाट्यापासून आज आपण नाश्ता बनवणार, तर त्याला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हे बघा, आज आम्ही निवांत बसलेलो आहे. सध्या काम उरकलेलं आहे, त्यामुळे निवांत बसले. ईश्वरीचं चाललंय क्रिकेट खेळायचं. ओय स्वयं
सुपला शॉट, सुपला शॉट काय करतोय?
बघा, स्वयं पण बसला इथं जवळ.
खेळाडी आहे क्रिकेट मधला.
हा,
शाळेतून आले आले खेळायला काय करायचं?
स्वयंला जास्त खेळायला आवडते लय. काय आज निवांत आहे जरा
ईशू, ईश्वरी,
आराम आहे. ईश्वरी ज्ञानेश्वरी गेले क्लासला आणि गणू आणि ईश्वरी खेळतात क्रिकेट. बघा ईश्वरी कशी क्रिकेटची आता हाणते बॅट बॉल, एकदम जोरात हाणायला लागली आता.
बॅट का सुटाली हातातून?
बघा ईश्वरी कशी खेळाली, तिकडून गणू फेकते दरवाजातून आणि हे इकडून हे का आता बघा. अरे बापरे,
हो हो, चार रन, चार रन, चार रन. हा, मारा मारा हा, मारा मारा.
आ चार रन म्हणतो का? आ गेला. बघा आता कशी हाणते बॅट ना.
अय्यो,
बापरे, क्रिकेट प्लेअर हो का.
हा मारा.
खेळताना खुश झाले कारण तिला बॅट करायला भेटते. आ जोरात हाणायला लागले आता.
हो हो, चार रन.
चालन म्हण
हा. चला बॉलर, बॉलिंग टाका, हळू टाका, स्पिनर स्पिनर.
हळू. अरे बापरे,
अरे चार रन, चार रन, चार रन, चार रन. हा बॅटवर करा, शतक. हा शतक, शतक. हा हा चला, Century, century.
आ पळाले उग. अरे बापरे, गणूचं काय खरं नाही आता, लय जोरात हाणायला ईश्वरी बॉल.
हा दादा टाक.
चला या सर्वजण क्रिकेट मॅच बघायला आमच्या घरी चालू आहे गणूची आणि ईश्वरी क्रिकेट मॅच. बॅट हाणल बरं ती हळू.
तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मस्तपैकी स्नॅक्ससाठी पदार्थ. तर त्यासाठी काय काय लागणार आहे घेतलेलं आहे बघा इथं. एक कांदा घेतलेला आहे छोट्या साईजचा कट करून, एक हिरवी मिरची, जिरे मोहरी घेतलेली आहे, एक लाल मिरची अशी कुटून घेतलेली आहे, कोथिंबीर, मीठ, दोन बटाटे उकडून घेतले आणि एक वाटी रवा घेतलेला आहे, जो बारीक रवा घेतलेला आहे. तर वरती कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आता टाकते मी दूध तेल, साधारणतः इथे दोन चमचे तेल टाकले मी. तर तेल मस्त गरम झाले, त्यामध्ये टाकूया आपण जिरे.
त्यानंतर कांदा, कांदा एकदम बारीक कट करून घ्यायचा. हे कांदा छान आता आपण असं परतून घेऊया. एकदम साधा आणि सोपा पद्धतीचा आहे नाश्ता हा. आपण मुलांना किटी पार्टीसाठी सुद्धा करू शकता, सर्वांना आवडेल, अगदी छोट्या छोट्या भुकेसाठी. तर कांदा मस्त इथं आपण छान परतून घेऊया अगोदर. तर आपला इथं कांदा थोडा परतत आलाय की त्यामध्ये टाकूया आता मिरची. मिरची पण एक मिनिटभरासाठी चांगलं परतून घ्यायची अशी. तर इथं मिरची आणि कांदा छान परतून झालेला आहे, त्यामध्ये टाकूया आता पाणी. पण एक वाटी रवा घेतलेला आहे तर इथं मी दोन वाट्या पाणी टाकते आहे. त्यामध्ये टाकूया आता चवीनुसार मीठ. मीठ टाकून चांगलं मिक्स करून आपण आता छान पाण्याला उकळी काढून घेऊया. तर बघा इथं पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये टाकूयात आपण मिरची वाटून घेतलेली. तुमच्याकडे डायरेक्ट चिली फ्लेक्स असेल तर ते टाकू शकता, किंवा एक मिरची आपली कुटून टाकायची लालवाली. तर पाण्याला छान उकळी आली की आता त्यामध्ये आपण आता रवा हटवून घेऊया. तर थोडा थोडा रवा टाकून छान मिक्स करून घ्यायचा. आता बारीकवाला रवा वापरायचा, मोठा नाही, आणि एकसारखं फेटायचं. लगेच रवा फुलून येतो पाण्यामध्ये. चांगलं एकसारखं फेटून घ्यायचं बघा, असा एकजीव करून घ्यायचं पूर्ण. चांगला रवा फुलला की असा एकत्र गोळा तयार होतो बघा. अजिबात गाठी झाल्या नाहीत, सारखं एकसारखं फेटून घेतल्यामुळं, आणि मस्त इथं गोळा तयार झालेला आहे. तर एक मिनिटभरासाठी झाकून ठेवते ह्याच्यामध्ये, कारण की रवा आपला फुलतो छान अजून, म्हणून एक मिनिटभरासाठी ताट झाकून ठेवते ह्यावरती. तर रवा छान फुलून तयार झालेला आहे. तर आता आपण हे तयार झालेलं एका ताटामध्ये काढून घेऊया. तर इथे मी मोठ्या साईजचं ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये काढून घेते. अजून गरमच आहे मिश्रण. ताटामध्ये काढले. आता आपण जे बटाटे उकडून घेतलेले आहेत ते यामध्ये खिसून टाकायचं. उकडून घ्यायचं बटाटा आणि खिसून टाकायचं. आपण हाताने स्मॅश केलं तर एक दोन राहतात मध्ये अशा गाठी, त्यामुळं खिसून घेतलं की एकसारखं होतं सगळे, म्हणून खिसून घ्यायचं शक्यतो. तर बटाटे खिसून झालं, त्यावरती टाकूया आता कोथिंबीर. भरपूर सारी अशी कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं चटपटीत लागण्यासाठी तर मी एक चमचा चाट मसाला वापरलेला आहे. आणि आता आपण हे सर्व एकत्र मिक्स करून घेऊया. चांगलं रव्यामध्ये पूर्ण हा कोथिंबीर, बटाटा आणि चाट मसाला मिक्स करून घ्यायचा. असा थोडंसं गरम असेल तर असं चम्मचने करून घ्यायचं.
सगळं एकजीव झालं पाहिजे असं मिक्स व्यवस्थित. अगदी झटपट आहे, कमी वेळेमध्ये होतो, सर्वांना आवडेल घरामध्ये. छोट्याशा भुकेसाठी आपण कधी पण मन झालं तर करून खाऊ शकता, अशा पद्धतीचे हे स्नॅक्स आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं असं. तर मी तर हाताच्या सहाय्याने आता चांगला असं एक गोळा करून घेतलेला आहे बघा. आणि आता आपण ह्यातलं थोडं थोडं मिश्रण घेऊन छान ह्याला आकार देऊन छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊया आपण ह्याचे. एक छोटं घेतलेलं आहे मी, हातावर थोडंसं असं करून घेऊया. ते पोळीपाट घेतलेला आहे, पोळीपाटावर अशी लांब रोल करून घेऊया अगोदर. बघा ह्याला छान असा हाताने आकार देत असं लांब रोल तयार करून घ्यायचा असा. साईडनं पण थोडंसं असं हाताने हे करायचं व्यवस्थित. आणि असं केलं का एकसारखं येतात आणि रोल पण मस्त तयार झालेला आहे. तर आता आपण ह्याला चाकूने कटिंग करून घेऊया. आणि आता आपण चाकूच्या सहाय्याने एकसारखे ह्याचे समान भाग करून घेऊया असं, म्हणजे एकसारखे निघतात. आणि ह्याला आता आपण छान असं साईडने बाइंडिंग देऊन घ्यायची, अशी आकार मस्त देऊन घ्यायचा, म्हणजे मुलांना खायला खूप आवडीने खातील. आणि थोडासा आकार वेगळा दिसला की मग मग काय आवडीचा पदार्थ आहे म्हणून सॉससोबत आपल्या चटणीसोबत खायला आवडेल त्यांना पण. त्यामुळे असं थोडंसं त्याला बाइंडिंग देऊन घ्यायची, कारण आपण चाकून कट केले ना तर असं रफली राहते साईडने. हातावर किंवा असं पोळपाटावर व्यवस्थित करून घ्यायचं याला. तर हे पहा मस्त भरपूर सारे असे रोल तयार झालेले आहेत. आणि आता आपण हे तयार झालेले रोल तळून घेणार आहोत. मस्त याला आकार देऊन घेतलेला आहे, अगदी झटपट होतो बघा. आपण ह्याला गोल आकार पण देऊ शकतो, जसं पाहिजे तसं आपण आकार देऊ शकता. सगळ्यात सोपा आकार मी तुम्हाला दाखवलेला आहे इथं. ते तेल गरम करायला ठेवलेलं होतं, तर त्यामध्ये आता आपण एक एक टाकूया. ह्यामध्ये हळूवारपणे सोडायचं एक एक. तेल जास्त तापलं तर उडण्याची शक्यता असते. आणि टाकल्या टाकल्या आपण ह्याला लगेच हलवायचं नाही, तर एक दोन तीन मिनिटानंतरच हलवायला घ्यायचं ह्याला, तर मग ते चिटकले जातात आपल्या चम्मचला. तर एक दोन तीन मिनिटांनी असं हलका हलका आता आपण हलवून असं चिटकले असतील तर असं थोडंसं साईडला करून घ्यायचं. तर बघा रव्यामध्ये थोडासा चिकटपणा असतो आणि आपण बटाटा पण उकडून टाकलेला आहे, त्यामुळे टाकल्या टाकल्या थोडंसं चिटकून बसतात, पण हलकं हलकं तळणं झालं ना की असं साईडला करून घ्यायचे. छान तळून तयार होतात का नाही बघा. तर मस्त असे खरबूज असे आपण तळून घेऊया, थोडेसे लालसर कलरचे सोनेरी कलर. आणि असं हलवायचं म्हणजे सगळीकडनं तळले जातात आणि चिटकत पण नाहीत.
तर इथं मस्त असे खरपूस तळून झालेले आहेत आपले इथं स्नॅक्स का पाहू शकता, छान रंग आलेला आहे. तर आता आपण एक एक काढून असं तेल व्यवस्थित निसरून काढूया. त्या डिशमध्ये काढून घ्या बघा, मस्त कुरकुरीत अगदी एकदम छान लागतो. उपमा करतो त्यापासूनच असा एक आगळा वेगळा नाश्ता तयार होतो बघा. पण आपण सहसा करत नाही की जास्त वेळ लागतो, हे कधी करायचं, पण कमी वेळेमध्ये अशा पद्धतीचा पण नाश्ता तयार होतो. आणि असं बघून सगळेजण आवडीने खातात, चलत फिरत मुलं पण घरामध्ये आवडीने खातात. झालं की नाही मस्त तळून, छान रंग पण आलेला आहे कुरकुरीत, दिसायला पण आकर्षक. आणि आता बाकीचे जे राहिलेले आहेत ते पण मी असंच एक एक करून तळून घेते आता. तर हे पहा मस्त असे तळून झालेले आहेत. तर तुम्हाला एक मी काढून दाखवते, एकदम कुरकुरीत झालेत बघा, मस्त मध्ये जाळी धरले आणि वरचा लेअर जे आहे ना ते पूर्ण कुरकुरीतपणा झालेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे सॉसमध्ये बुडवून खाल्लं ना तर खूप छान लागते, सर्वांना आवडेल आणि मुलं तर खूप टेस्टी खातील चलत फिरत मध्ये. तर तुम्ही जरूर एकदा बनवा, कसा होता हा कमेंटमध्ये जरूर सांगा. क्रिस्पी नाश्ता हा तयार होतो झटपट अगदी पाच मिनिटांमध्ये. तुम्ही पण एकदा जरूर बनवा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, साईडचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे वेळोवेळी तुम्हाला माझे सर्व व्हिडिओ भेटून जातील. तर अशाच मस्त क्रिस्पी रेसिपीसोबत पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.